तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं एक दगड देऊ शकतो असे जर मी तुम्हाला सांगितले तर कदाचित तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही. 21व्या शतकात हे स्वीकारणं थोडं अवघडच असले तरी या दगडाबाबतची गोष्ट मात्र शाश्वत सत्य आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुळजापूर हे महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यातले शहर आहे. येथे तुळजाभवानीचे प्रसिद्ध मंदिर असून तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. या तुळजापूर मंदिरात एक चमत्कारिक चिंतामणी नावाचा दगड आहे. या चिंतामणी दगडावर एक नाणे आणि तुमचे दोन्ही हात ठेवून आपल्या मनातला एक प्रश्न या दगडाला विचारा. जर आपल्या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर हा दगड उजव्या बाजूला वळतो आणि जर प्रश्नाचे उत्तर नाही असेल तर दगड डावीकडे वळू लागतो आणि जर दगड आपल्या ठिकाणी स्थिर राहिला तर आपण प्रतीक्षा करावी असा याचा अर्थ असतो. हा चिंतामणी दगड वळतो कसा, तसेच हा दगड या मंदिरात आला कसा किंवा कोणी ठेवला याची उत्तरं कोणत्याही वैज्ञानिकाला आजपर्यंत जाणून घेता आलेली नाहीत. यास तुळजाभवानी देवीचा एक चमत्कारच मानले जाते. जय तुळजाभवानी.